जय महाराष्ट्र. मी राजेश रामराव काळे, मनसे तालुका उपाध्यक्ष, नांदुरा. कोटडी येथील असे ग्रामस्थ आहे मोदी आवास योजनेचे. त्यांनी मोदी आवास साहेबांनी योजना जी दिली, ती योजना दिली फक्त कागदांवरती. हे बंदे लाभार्थी आहेत मोदी आवास योजनेचे. यांचे 15-15 हजार रुपये दिले आहे. यानं घरं पाडलेले आहेत. याचे अजून घराले विटा लागलेले नाही. हे 35 कुटुंब अशी आहेत की याची राहायची व्यवस्था नाही आहे कुठे आणि याचे घरं एकदम जमीनदोस्त झालेले आहे. पावसाळ्यामध्ये यानं पूर्ण पावसाळा डोक्यावरती घेतला. आता थंडीचे दिवस आहे, तर थंडीचे दिवस बी ते म्हणजे थंडी अंगावरती घेतील का, असं मोदी साहेबाला आव्हान आहे आमचं. आणि यांची जे थकीत रक्कम आहे, यांचे घरं पाळायला लावलेले आहे, यांना मोदी आवास योजनेमध्ये नंबर लावून दिलेले आहे. यांचे घरं बांधायसाठी मोदी सरकारकडे पैसे नाही आहेत, तर त्यांना लवकरात लवकर आमची या पत्राद्वारे विनंती आहे, 10 दिवसाच्या 15 दिवसाच्या आतमध्ये त्यांना यांच्या हप्त्यांमध्ये पैसे नाही टाकले तर आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन करू. बाकी ग्रामशाखा कोटडीवाले बोलून घेते, खातखेडवाले इकडून कोटडीचा काय तुमचं खातखेड आहे तुमचे, आहे ना? काही खातखेडचे बी आहे, काही कोटडी नांदुरा तालुक्यातीलच आहे ग्राम, पूर्ण नांदुरा तालुका आहे.
संपूर्ण नांदुरा तालुका.
आणि ते मोदी आवास योजनेचे पैसे पूर्ण एकदम बाकी आहे.
ते लवकरात लवकर देण्यात यावे अशी विनंती आहे, नाहीतर उपोषणाला बसू.